हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचे Om tutorial study मध्ये. आपण सुरू करत आहोत figures of speech, जे की आपल्याला सर्व क्लासमध्ये खूप कामाचे असतात आणि नाईन्थ पासून यांचा खूप मोठा वापर सुरू होतो, म्हणजेच एट पासून यांचा वापर सुरू करावा आपल्याला लागतो. ओके, जर तुम्ही एटच्या आधी सेवन्थ मध्ये सुद्धा असाल तर तुम्ही हे शिकून ठेवलेले पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्णचे पूर्ण figures of speech घेणार आहोत. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आता figures of speech म्हणजे काय, याचे डेफिनेशन काय आहे, तर याला डेफिनेशन बघून चांगल्या प्रकारे एकदा क्लिअर करून घेऊ आपण. Figures of speech are special ways figures of speech are special ways of using words of using words आणि अजून काय तर to make language to make language to make language more expressive more expressive. याची डेफिनेशन तुम्हाला पाठ करून ठेवायची आहे. आणि intersecting intersecting or beautiful or beautiful. They help in creating they help in creating vivid images vivid images. आणि इंग्लिश बोलताना सुद्धा figures of speech वापर होत असतो. Or emphasizing ideas or emphasizing ideas. मग आता आपण थोडंफार याच्या डेफिनेशनला समजूयात. Figures of speech म्हणजे figures of speech are special ways of using words to make language more expressive, intersecting or beautiful. They help in creating vivid images or emphasizing ideas.
Figures of speech म्हणजे मराठीतून अलंकार आणि figures of speech याच्याकरता वापरले जातात, जसं आपली भाषा सुंदर बनवण्यासाठी फिगर ऑफ स्पीचचा आपण काय करत असतो, वापर करत असतो. भाषा सुंदर बनावी आणि थोडीफार प्रभावी बनावी म्हणून आपण याचा वापर करत असतो आणि लक्षवेधी बनवतो, तो figures of speech असतो. आता या फिगर्स ऑफ स्पीचच्या काही टाइप्स असतात, त्या डेफिनेशन आणि एक्झाम्पल नुसार समजूया. मग आता याच्या काही टाइप्स असतात, त्या आपण आता समजूयात. Types of figures of speech. तर सर्वात पहिली टाइप्स म्हणजे सिमिली, दुसरी मेटॅफोर, तिसरी पर्सनिफिकेशन, चौथी hyperbole, five onomatopoeia, six alliteration, seven assonance, eight consonance, nine oxymoron, moron, ten irony, eleven pun, twelve apostrophe, thirteen synecdoche, fourteen metonymy, fifteen euphemism, sixteen antithesis. तर आता आपली सर्वात पहिली टाईप सिमिली, याला आता आपण सुरुवात करूया. आता सिमिली म्हणजे काय? A simile is a figure, figure of speech. A simile is a figure of speech. A simile is a figure of speech that compares that compares two different things to different things that compares two different things using the words using the words like or as. A simile is a figure of speech that compares two different things using the Like or as. म्हणजेच ज्या वाक्यात सारखा किंवा सारखे वापरून तुलना केली जाते त्या वाक्याला आपण simile असे म्हणतो. मग आता याच्यात लाईक म्हणजे काय? आपल्याला लाईक म्हणजे फक्त माहितीये की लाईक म्हणजे आवडणे. लाईक म्हणजे आवडणे एवढंच आपल्याला माहितीये, पण लाईक म्हणजे आवडणे एवढंच आपल्याला माहितीये, पण लाईक म्हणजे लाईक म्हणजे सारखा सुद्धा होतो. सारखा, लाईक म्हणजे सारखा आणि ऍज म्हणजे लाईक म्हणजे सारखा, ऍज म्हणजे सारखी. ओके, ज्या वाक्यात जसं की he is brave like a lion, तो सिंहासारखा धैर्यवान आहे. म्हणजेच आता याच्यात मी सारखा वापरून तुलना केल्यामुळे हे काय असेल तर simile असेल. ज्याच्यात सारखा नाही तर सारखी या दोघांपैकी ज्या वाक्यात एक शब्द वापरला जाईल त्याला आपण simile असे म्हणतो. याचं एक्झाम्पल बघू मग आता आपण. Example one, he is brave, he is brave like a like a lion. He is brave like a lion. तो सिंहासारखा धैर्यवान आहे. काय तो धैर्यवान. काय वापरलेलं दिसतंय? लाईक. म्हणजेच ज्या वाक्यात अशाच प्रकारे सारखा किंवा सारखी वापरला जाणार आहे, जसं की याच्यात लाईक वापरला गेला, म्हणजेच याचा अर्थ काय झाला तर सारखा. काय अर्थ झाला तर सारखा. याचा काय झाला तर अर्थ झाला. म्हणजेच he is brave like a lion, तो सिंहासारखा धैर्यवान आहे. म्हणजेच एका माणसाची तुलना कोणाशी केलेली आहे तर सिंहाशी केलेली आहे. याच्यात काय केलं जातंय तर कंपेअर केलं जातंय. कंपेअर म्हणजे तुलना. कंपेअर कंपेअर म्हणजे तुलना. याच्यात काय केली जाते? तुलना केली जाते आणि सारखा किंवा सारखी वापरून ती तुलना होते, म्हणून तो simile असेल. सर्वात जास्त वापरला जाणारा अलंकार म्हणजे simile. ओके, याचं आपण अजून एक एक्झाम्पल बघूया. Her smile is like sunshine.
Her smile is like sunshine, is like sunshine. आता इथे आपण काय वापरलं तर लाईकचा वापर केला मित्र. कशाचा? लाईकचा. लाईक म्हणजे सारखा. ओके, सारखा वापरला त्यामुळे हे काय असेल? Simile. Okay, example three. The boy runs like a cheetah. The boy the boy run like a cheetah. म्हणजेच तो मुलगा कसा पळतोय तर चीता सारखा. तो कसा? चीता सारखा तो पळतोय. म्हणजेच आता आपण याच्यात सारखा वापरून काय केली तर तुलना केली आणि अशा प्रकारची तुलना केल्यामुळे हे काय असेल तर सिमिली असेल. ओके, एवढं क्लिअर झालं. म्हणजे ज्या वाक्यात सारखा किंवा सारखी वापरून तुलना केली जाते त्या वाक्याला सिमिली असे म्हणतात. A simile is a figure of speech that compares two different things using the words like or as. Okay, मग आता आपल्याला सिमिली समजलेला आहे. तर आपलं आपली आता पुढचे टाइप्स मेटॅफोर याला आता आपण सुरुवात करूयात. आता आपली पुढचे टाइप्स मेटॅफोर याची डेफिनेशन बघूया. तर आता मेटॅफोरची डेफिनेशन काय? A metaphor is a figures of speech. A metaphor is a figure of speech. A metaphor is a figure of speech that directly compares, that directly compares to different things, to different things without using like or as, without using like or As. ज्या वाक्यात फक्त तुलना केली जाते, ओके, म्हणजेच a metaphor is a figure of speech that directly compares two different things without using like or as. ज्या वाक्यात फक्त डायरेक्ट तुलना केली जाणार आहे पण सारखा किंवा सारखी वापरले जाणार नाही. बघा इथे काय लिहिलेलं आहे, without using like or as. तुलना कशी करायची आहे, लाईक ऑर ॲज न वापरता तुलना केली जाईल. ओके, त्याला आपण काय म्हणतो, मेटॅफोर. याला एका एक्झाम्पलने समजूयात. Example one, he is a shining star. He is a shining star. He is a shining star म्हणजे काय, तर तो एक चमकणारा तारा आहे. एकदा लिहून पाहू, तो एक चमकणारा तारा आहे, तारा आहे, तो एक चमकणारा तारा आहे. He is a shining star. म्हणजेच आता इथे काय होतंय, सारखा किंवा सारखी वापरले जाते तर नाही, म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की तो तारा आहेच, पण त्याच्यात सारखा वापरला गेला का नाही. समजा जर सिमिली मधला असतं तर इथे काय म्हणलं गेलं असतं, तो ताऱ्यासारखा चमकणारा आहे. सारखा वापरला गेला म्हणजे तो असेल सिमिली, पण नुसती तुलना केली जाते, फक्त कंपेअर केलं जातंय आणि सारखा किंवा सारखी वापरलं जात नाहीये, तर तो असेल मेटॅफोर. ओके, एवढं क्लिअर झालं तुमचं. Example two, time is a thief. टाइमाची तुलना वेळची तुलना देफशी. ओके, अशा प्रकारे याच्यात काय केली जाते तर तुलना केली जाणार आहे. आणि ज्या वाक्यात अशाच प्रकारे तुलना केली जाईल पण त्याच्यात सारखा किंवा सारखी वापरली जाणार नाही तो असेल मेटॅफोर. तर आपली पुढची टाइप्स पर्सनिफिकेशन, याला आता आपण सुरुवात करूया. आता आपली पुढची टाइप्स पर्सनिफिकेशन ही त्या दोघांपेक्षा थोडीफार वेगळी आहे, त्यामुळे याच्याकडे थोडं लक्ष द्या. Personification gives human qualities. Personification gives human qualities.
To animals, to animals, object or ideas, object or ideas. याला एकदा समजूयात. मानवी गुणधर्म नसलेल्या प्राण्यांना, ओके, किंवा भावना मनुष्य नसलेल्या वस्तू, प्राणी किंवा कल्पना देणे. म्हणजे जसं की जे मनुष्य नाहीये, समजा फुलं नाचत होते, आता फुलं नाचू शकतात का? नाही, फुलं डान्स करू शकत नाही. मग पण आता ही त्यांना काय दिलेली, आपण एक मानवी क्रिया दिलेली आहे, म्हणजेच personification gives human qualities to animals, object or ideas, म्हणजेच हा असेल पर्सनिफिकेशन. याचे काही एक्झाम्पल बघूयात. The wind, the wind whispered through whispered through the trees. Wind म्हणजे वारा, वारा झाडातून कुजबुजला. कुजबुजणे ही काय दिलेली आहे, ही एक मानवी क्रिया आहे, म्हणजे जे मॅन करू शकतात ती क्रिया याला दिलेली आहे म्हणून एक्झाम्पलला, म्हणून हा काय असेल, ती क्रिया वाऱ्याला दिलेली आहे म्हणून हा असेल पर्सनिफिकेशन. याला एकदा अजून एका एक्झाम्पलने बघूयात. The flower, the flower dance in the breeze, dance in the breeze. The flower dance in the breeze म्हणजे काय, तर फुलं काय करतायत, तर ब्रीजमध्ये डान्स करतायत. फुलं डान्स करू शकत नाही, तर ही काय झाली, एक मानवी क्रिया फुलांना दिली, त्याची एक कल्पना केली, म्हणून हे काय असेल, पर्सनिफिकेशन असेल. Okay, example three. The sun smile at us. The sun smile at us.
सूर्य आमच्याकडे पाहून हसला. आता सूर्य हसू शकतो का? नाही, सूर्य हसू शकत नाही. पण हसणे ही कोणाची क्रिया झाली? ही एक मानवी क्रिया झाली आणि ती मानवी क्रिया आपण सूर्याला दिली म्हणून तो असेल पर्सनिफिकेशन. एवढं क्लिअर झालं? तर आता आपण आपली पुढची टाइप्स बघूया. तर आता आपली पुढची टाइप्स हायपरबोल. तर आता हायपरबोलची डेफिनेशन काय आहे? Hyperbole is a figure of speech. Hyperbole is a figure of speech, figure of speech that uses, that uses extreme exaggeration to emphasize, to emphasize a point or make a point or make it dramatic. Hyperbole is a figure of speech that uses extreme exaggeration to ex- emphasize a point or make it dramatic. विशेष ठसठशीत किंवा अतिशयोक्ती, पूर्ण अतिशयोक्ती करून एखादी गोष्ट अधिक महत्वाची किंवा मजेदार दिसली म्हणजे ती काय असेल तर hyperbole. Example one, I have told you a thousand times. I have told you a thousand times.
thousand times. म्हणजे मी तुला एक हजार वेळा सांगितलं, पण खरंच एक हजार वेळा सांगितलंय का? आणि जरी सांगितलं असेल तर त्यांनी मोजलेलं आहे का? नाही. म्हणजे एक हजार वेळा सांगितलं हे फक्त ते म्हणतायत, पण खरंच सांगितलेलं नाहीये, अतियोक्ती केली आहे, अतिशयोक्ती केली आहे, म्हणून तो असेल म्हणून तो असेल हायपरबोल. Example two. Okay, म्हणजे जसं की कोणी म्हणेल मी तुला लाखो वेळा सांगितलं, तरी लाखो वेळा सांगितलेलं नाहीये, म्हणून तो असेल हायपरबोल. ओके, बघा मग आता this bag weighs a ton, म्हणजे ही बॅग कमीत कमी टनाची असेल, म्हणजे एक आधी टनाची तरी असेल, पण बॅग खरंच एक टनाची राहू शकते का? नाही राहू शकत, म्हणून हा काय असेल? हायपरबोल. म्हणजेच याच्यात बरंच खोटं खोटं बोललेलं येणार आहे. ओके, समजा मी म्हणलं हा मोबाईल पन्नास साठ किलोचा असेल, तर ते काय झालं? एक हायपरबोल झालं. मी म्हणलं समजा हायपरबोल मी तुम्हाला सतराशे पन्नासदा समजवलं, तर हे काय झालं? एक हायपरबोल झालं. म्हणजे सगळं खोटं बोललेलं एका हायपरबोल मध्ये येणार आहे. जसं की मी तुला इतक्या वेळा सांगितलं, तेवढ्या वेळा सांगितलं, अशा प्रकारचं याच्यात येणार आहे. मग आता he runs faster than the wind, तो वाऱ्याच्या स्पीडने पळू शकतो. खरंच पळू शकणार आहे का? किंवा तो पळत असेल, खरंच पळू शकणार आहे का? नाही. आणि जर पळतही असेल तर वारा कोणाला दिसतोय का? नाही दिसत आहे, म्हणून तो असेल हायपरबोल. तर आता हायपरबोल समजले असतील, तर आता आपण आपली पुढचे टाइप्स बघूयात. मग आता ऑनोमॅटोपोइयात आपली पुढचे टाइप्स याला आपण आता सुरुवात करूयात. याची डेफिनेशन काय? Onomatopoeia is a figure of speech. Onomatopoeia is a figure of speech in which words in which words imitate the actual imitate the Actual sounds of things, sounds of things. ज्या शब्दांचा उच्चार करताना तो खऱ्या आवाजासारखा ऐकू येतो, म्हणजे तो वस्तूचा असेल, प्राण्याचा असेल, कशाचाही असेल, फक्त त्याचा उच्चार करताना तो खऱ्या आवाजासारखा ऐकू येईल, त्याला ऑनोमॅटोपोइया असे म्हणतात. ओके, मग आता याचं एक्झाम्पल बघूयात. Example one, the clock went, the clock went tick tock all night, tick tock all night. Tick tock कोणाचा आवाज आहे? टिकटॉक. घड्याळाचा आवाज काय राहतो तर टिकटॉक. म्हणजेच घड्याळाचा आवाज कोणी काढला? एका माणसाने काढला. म्हणजेच घड्याळ पूर्ण रात्र टिकटॉक करत होते. मग आता घड्याळाचा आवाज कोणी काढला? घड्याळ रात्रभर टिकटॉक करत होते. घड्याळाचा आवाज एका माणसाने काढला आणि तो बिलकुल घड्याळासारखा ऐकू आला, टिकटॉक अशाच प्रकारे तो ऐकू आला खऱ्या आवाजासारखा, म्हणून तो ऑनोमॅटोपोइया असेल. तो त्याच्याच आवाजासारखा बरोबर ऐकू आला घड्याळाच्या, म्हणून तो ऑनोमॅटोपोइया असेल. Example two, the cat went, the cat went meow. आता कॅटचा आवाज आहे आणि जर कॅटचा आवाज कोणी म्हणतो तर तो तिच्यासारखा जर ऐकू येतोय तर तो काय असेल तर ऑनोमॅटोपोइया असेल. Example three, the door creak loudly, the door creak loudly. आता डुअरने क्रिक केलं, हे कशा खऱ्या आवाजासारखं ऐकू आलं, मग हे काय असेल? ऑनोमॅटोपोइया असेल. तर आता आपण पुढचे टाइप्स बघूयात. तर आपल्या ऑनोमॅटोपोइया पर्यंत टाइप्स झाल्या, म्हणजेच मला वाटतं सहाव्या टाइप्स पर्यंत आपण टाइप्स पूर्ण केल्या. आता आपल्या ज्या अजून टाइप्स राहिलेल्या आहेत त्या आपण पार्ट टू मध्ये घेणार आहोत. ओके, आणि जर WhatsApp ग्रुपमध्ये तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर त्याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. तर पार्ट टू मध्ये आपण ऑनोमॅटोपोइयाचे पुढचे टाइप्स, Alliteration आणि त्याच्या पुढच्या सगळ्याच्या सगळ्या टाइप्स घेणार आहोत. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.